नमस्कार मंडळी, Swara and Smiles या पेजवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी जो हा यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे smallbusinessidea, तर याला प्रेरित होऊन आपल्या शताक्षी मॅडम आहेत सोलापूर पंढरपूरवरून, तर त्यांनी आपला स्मॉल बिझनेस चालू केलेला आहे. तर त्यांनी सहा हजारची Order दिलेली आहे. तर त्यांचा स्मॉल बिझनेस घरातूनच त्यांनी चालू केलेला आहे. जवळजवळ एकवीस मंगळसूत्रांची Order केलेली आहे. त्यांना आपण होलसेल दरामध्ये मंगळसूत्र दिलेले आहेत. तर स्मॉल बिझनेसकडे एक पाऊल पुढे त्यांनी टाकलेलं आहे. तर तुम्ही कधी तुमचा बिझनेस चालू करताय, लवकरात लवकर Order करण्यासाठी मी तुम्हाला नंबर दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर असतो. ग्रुपमध्ये जर तुम्ही जॉईन असाल तर ते तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत. तुम्हाला कोणते कोणते Order आहे ते तुम्हाला ऑनलाईन देखील मिळणार आहे. शॉपमध्ये येण्याची गरज नाही आहे. ऑनलाईन देखील तुम्ही जरी मुंबईपासून लांब असाल तरी तुमचं स्मॉल बिझनेस तुम्ही चालू करू शकता. शताक्षी मॅडमनी पंढरपूर सोलापूरवरून आम्हाला इथे मुंबईला Order दिलेली आहे. अंजनी कुरिअरने त्यांची अशी Order पॅक केलेली आहे. एकवीस मंगळसूत्र आहे त्यामध्ये, तर त्यांना खूप रिझनेबल रेटमध्ये आपण दिलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा तुमचं स्मॉल बिझनेस चालू करायचं असेल, छोट्यापासून सुरुवात करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा रिसेलिंगला सुरुवात करू शकता तुम्ही. तर त्यासाठी मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला मार्गदर्शन करतच असते. तर बघा, बघूयात आपण की शताक्षी मॅडमनी काय काय Order केलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे की त्यांनी त्यांच्या स्मॉल बिझनेसमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट ॲड केलेले आहेत. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. Thank you.
तर अशी ही शताक्षी मॅडमचे एकवीस मंगळसूत्राची Order रेडी झालेली आहे. त्यांनी काही कस्टमाइज करून लॉकेट आणि वाटी त्यांना पाहिजे तशी लावून घेतलेली आहे. तर असे लाँग बॅगमध्ये पॅकिंग झालेले आहेत मंगळसूत्र, पाहू शकता तुम्ही. हा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे मी. One two three four five six seven अशा प्रकारे हे अरेंजमेंट केलेली आहे. त्याच्यामध्येच एक विक्टोरियन मंगळसूत्राचं देखील त्याने कलेक्शन वन एक पीस ॲड केलेला आहे की वेगळं काही कलेक्शन कस्टमरने विचारलं तर ते ठेवता येईल. दोन लाईन, तीन लाईन चेन पॅटर्नमध्ये सुद्धा अवेलेबल केलेलं आहे त्यांनी त्यांच्या स्टॉकमध्ये, किंवा नायलॉन प्लेन पोतमध्ये पण त्यांनी स्टॉक ठेवलेला आहे दोन पीस. आणि प्लेन पोतमध्ये विक्टोरियन, ही तर सोनापट्टी आहे. सायली मंगळसूत्र वाटीमध्ये दोन पीस घेतलेले आहेत. त्यानंतर चेनमध्ये पण घेतलेले आहे तीन पॅ तीन लाईन चेनमध्ये. त्याला स्क्वेअरवाला लॉकेट लावलेलं आहे. गोल वाट गोल पेंडंटसोबत स्क्वेअर पेंडंट, वाटीबरोबर इयरिंग्स, तेही कलेक्शन आहे. पूर्ण जास्त काळेमणी असलेले सुद्धा मंगळसूत्र त्यांनी दोन पीस घेतलेले आहेत आणि चेन पॅटर्नमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. पाहू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी त्यांनी एकवीस मंगळसूत्र स्मॉल बिझनेसमध्ये ॲड केलेले आहेत. तर हे समोरून जरा झूम करून तुम्हाला दाखवते डिझाईन की त्यांनी कसं चॉईस केलेलं आहे मंगळसूत्र कलेक्शन.
तर बघू शकता साऊथ पॅटर्नमध्ये त्यांनी दिवस देखील मंगळसूत्र ॲड केलेले आहेत. महाराष्ट्रीयन साऊथ पॅटर्न किंवा एकदम डेलिकेट मंगळसूत्र, वाटीवाले दोन लेन ट्रेडिशनल. हे आहेत स्क्वेअर स्क्वेअरवाले लॉकेटचे मंगळसूत्र जे की आपले ट्रेंडिंग आहेत आणि काळ्या मण्यांचे, जे की असं त्यांनी एकवीस मंगळसूत्रांचा संच घेतलेला आहे. तर ते आपण त्यांना अशा पॉलिथिन बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून दिलेले आहे, जेणेकरून त्यांनाही कस्टमरला डिस्प्ले शो करायला बरं पडेल. आणि असं आपलं बबल रॅप करून ते पार्सल आता पॅक होऊन जाणार आहे. पाहू शकता असं आम्ही बबल रॅप करून त्याला पॅक करून देऊ देतो. असे आपण एकवीस मंगळसूत्र एक एक करून व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करणार आहोत. तर पहा कशी अरेंजमेंट केलेली आहे बॉक्समध्ये सुद्धा व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोचतील अशा हिशोबाने ते व्यवस्थित पॅक करतात स्टाफ आमचे. तर अशी ही आपली Order थेट मुंबईवरून सोलापूर पंढरपूर या ठिकाणी जाणार आहे. तर शताक्षी मॅडम खूप वाट पाहणार असतील या ऑर्डरची. तर तुमच्याकडे येत्या दोन ते तीन दिवसातच हे पार्सल पोचणार आहे आणि आम्हाला नक्की फीडबॅक द्या की कशी कलेक्शन वाटलं तुम्हाला, क्वालिटी कशी आहे हे नक्की कळवा. तर अशा प्रकारे त्यांची ही Order पॅक झालेली आहे. तर ही तुम्हीसुद्धा जर विचार केला नसेल तर विचार करायला काहीच हरकत नाही आहे. स्मॉल बिझनेससाठी तुम्ही थोडी इन्व्हेस्टमेंट करून लाखो नाही पण हजारोच्या इन्व्हेस्टमेंटने हे स्टार्ट करू शकता तुम्ही. आमचे ग्राहक आणि आमचे रिसेलर्स हेच आमचं कुटुंब आहे आणि तुमचं समाधान हेच आमचं ध्येय आहे. तर अशा प्रकारे ही त्यांची Order पूर्णपणे पॅक झालेली आहे. लास्ट शेवटचा एक मंगळसूत्र. तर फायनली हे एकवीस मंगळसूत्रांचा संच पॅक झालेला आहे. त्यांचा ॲड्रेस आपण लेबल करतोय. त्यानंतर बॉक्समध्ये ही कुरिअर बॅगमध्ये तो पार्सल पॅक केलं जाणार आहे. त्यानंतर आपलं प्रोडक्ट पॅक होतं आहे त्याचे एक खात्रीशीर स्टिकर लावला जाणार आहे की ह्या तुम्हाला सुरुआर्ट्स क्रिएशनकडूनच पार्सल मिळणार मिळालेला आहे, त्यामुळे तो स्टिकर आपण ॲड करतो त्यामध्ये आणि असं पुढील डिस्पॅचसाठी तो रेडी झालेला आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण बबल रॅप वगैरे व्यवस्थित करून त्याला डिस्पॅचसाठी रेडी करून कुरिअर बॉयची वाट पाहतोय. तर अशा प्रकारे हे पार्सल आपलं रेडी झालेलं आहे.